हाय फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, राम राम शरणात सगळ्यांना. तर बघा, मला रक्त कमी पडल्यामुळं सकाळी सकाळी सकाळचे आता साडेसात वाजले. तर साडेसात वाजले सकाळी सकाळी. बघा मी काय काय खात आहे बघा, हे बघा. अय हट जरगू, सनलाईट रावाल यांना जरगू. तर बघा सकाळी सकाळी काय खायले मी, हे काय आहे बघा तुम्ही सांगा. आ
मारलेला माणूस आजही घेऊन आलाय म्हणायचं, सांगा त्याला फोन करून. हा हा आजही माणूस आणलाय म्हणायचं.
कसं काय म्हणा?
काय आहे ते आता सांगा म्हणालो.
आलाय आलाय
येऊ ना आपण. आलाय बघ की.
बरोबर.
त्याला घेऊन हिंडालाय मध्ये.
ठेक सांग ठेकेदाराला.
हा सांगायचं, घ्यायचं नाही.
नको, आपल्याला काय केलंय का?
मारलेला आलाय कालचा.
कोणता?
ते हा हा, आणि कंपनीने हिंडालाय बघ की तू.
ते टोपीवाला डबरा? डबरा आला. हा सांग मग फोन लावून.
सांग फोन लावून.
सांग.
हा ते ते हा
तर बघा सकाळी सकाळी मी काय खाताय बघा, आणि तुम्ही ह्याला काय म्हणताय सांगा.
आम्ही बीट म्हणतो.
मी तर याला बीट म्हणते आणि काय म्हणतात ते चुरकंद, चुरकंद म्हणतात त्याला.
आम्ही
तर बघा किती कलर असतो याच्यानं, रक्त वाढते म्हणून मला, मी हॉस्पिटलमध्ये गेलते तर मला ब्लड कमी आहे म्हणून सांगितल्यामुळं हेच आणून दिलेलं आहे त्यांनी. आणि सकाळी सकाळी कापून पण दिलेलं आहे बघा. माझी तब्येत चांगली नाही, थोडी तब्येत वारंवार खराब होत आहे, तर ब्लड नसल्यामुळंच होत आहे, म्हणून त्यांनी आणलं हे बीट. आणि बघा कशावर कापून दिले सकाळी सकाळी. मला तर आवडतच नाही, मी कापून खाल्लं तर खातच नाही, त्याच्यासाठी असे छोटे छोटे पीसेस करून ठेवले तर खायला आवडते म्हणून. तर बघा हे बघा छोटे छोटे असे पीस केले तरच खायला आवडते, मोठे मोठे केले तर खातच नाही मी.
लांब.
त्यासाठी आधीवर मोठेच करून दिले ते, पण मग नंतर मी खातच नाही, मग माझं खाणं सुटून जाईल म्हणल्यावर हे असे छोटे छोटे करून दिलेत बघा. तर आता थोडं खायला चांगला टाईम, पण हे खाल्ल्यावर गळ्यात बसल्यासारखं होते बरं का. दुसरे फळ फ्रूट आहेत रक्तवाढीसाठी, पण हे खूप म्हणजे चांगलं आहे, हे चांगले आहेत, ते पण चांगले असतात, <clears throat> तसं म्हणायचं नाही मला. पण काय हे थोडं जास्त वेळ जाते, म्हणजे एक आठवडाभर. तर आम्हाला काय रोज रोज जाणं होत नाही मार्केटला वगैरे, तर रोज रोज जाणं होत नाही, म्हणून हे आणलं आठ दिवस तर राहूच शकते आता, म्हणजे खराब होत नाही याला, काही खराब वगैरे होत नाही, चांगलंच राहतं. सुकतात थोडे, सुकल्यावर तर आणि भारी लागतात, गोडच लागतात. त्यासाठी हे आणलेलं आहे. आता एवढं खायचं आहे बघा मला, मला आदतच नाही खूप, म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला तर खाऊच वाटत नव्हतं, आता जरा जराशी आदत लागायली, ते पण बाहेरची बाई खाऊ लागली, तिचं बघू बघून मीच खायला शिकले आता. तेव्हापासून आदत लागली खायची, थोडं थोडं खायला शिकते. आणि बघूया त्यांना ब्लड वाढते का म्हणून, डॉक्टरांनी सांगितले काय म्हणून, त्यासाठी खात आहे, बघू वाढते का ब्लड. तर बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, बाय.